Kalyaninagar hit and run प्रकरणामध्ये आज अनेक update समोर आलेले आहेत. याच्यामध्ये ज्या मुलाला जामीन मिळाला होता, ज्या अटी शर्तींवरती जामीन मिळाला होता, याच्यावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले. यासाठी आज त्या मुलाला, अल्पवयीन मुलाला बाल न्याय हक्क न्यायालय मंडळामध्ये आणण्यात आलेला आहे. दोन्ही वकिलांकडून याच्यावरती युक्ती प्रतिवाद करण्यात आले होते. पोलिसांकडून देखील त्याला एकशे पंच्याऐंशी कलमाप्रमाणे त्याच्यावरती खटला करण्यात यावा, त्याला तरुण, त्याला सज्ञान म्हणून त्याला ट्रीट करण्यात यावं अशी पोलिसांची मागणी होती. तर दुसरी गोष्ट, त्याला पंधरा दिवस रिमांड होममध्ये ठेवण्यात यावं. ज्या प्रकारे ज्यांनी ही घटना घडलेली आहे ती अत्यंत क्रूर प्रकारची आहे असं पोलिसांचं म्हणणं होतं. तर दुसरीकडे पोलिसांनी त्याच्या वडिलांना, जे अर्थात मोठे बिल्डर आहेत अगरवाल, त्यांना देखील ताब्यात घेतलं आहे आणि त्यांना तीन दिवसांची ह्या सगळ्या चौकशीसाठी तीन दिवसांची पोलीस कस्टडी आज दिली होती. हे सगळं आजच्या ह्या प्रकरणामध्ये घडलं होतं. मात्र आज या निकालामध्ये एकशे पंच्याऐंशी प्रमाणे जो काही खटला करण्यात आला याच्यामध्ये कुठलाही निकाल लागणार नाही आहे आणि पोलिसांना जवळजवळ या गोष्टीसाठी आणि बाल न्याय मंडळाकडून एक महिन्याची या गोष्टी सगळ्या समोर येण्यासाठी एक महिन्याचा कालावधी आहे. त्याच्यामुळे एकशे पंच्याऐंशी प्रमाणे चालणार की नाही हे अद्याप अनिश्चित आहे. मात्र या मुलाला एकशे या मात्र या मुलाला बाल सुधारगृहामध्ये ठेवणार की नाही हे तर येणाऱ्या दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये एकच प्रश्न उपस्थित राहतो, ते म्हणजे जे दोन व्यक्ती गेलेत त्यांना न्याय मिळणार की नाही.